हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आपण आता पार्ट टूला सुरुवात करू. आपण तो काल व्हिडिओ बघितला shoppingचा, तर तो अर्धा होता, आता हा इथून अर्धा आहे. अच्छी लगी shopping Rupali? पसंत आहे साडी?
हा हा.
लहान गाडी आणला का तू? हो हा, ठेव, बरं झालं. तिथपर्यंत आणला.
आजी नव्हे आपले.
आहे ना, आणली आहे ना गाडी. चला, नवरीबाईच कामं करत आहे बिचारी.
लहान गाडी आणली ना.
आमचंच करणं आहे ना कामा आम्हालाच करावं लागतं.
बिचारी नवरीबाई स्वतःचे कपडे पकडत आहे.
चला ना, चला. कसं राहिलं आमचं
चला, आता मला वाटते सगळे थकले आहे, आता काहीतरी खाणार आहे सगळे, हो ना?
काय?
काहीतरी रुपाली पार्टी देणार आहे आता.
हो हो, चला आईस्क्रीम तरी थंड थंड.
नाही ना, लहान गाडी आहे.
हा चला चला, बघा कसं गदगद सगळे बसलो आम्ही, सगळे कपडे घेऊन.
महादेवाचा फोन.
एसी हो, एसी लावते, गरम झालं गरम.
गरम झाला आहे. काढत जा आपले फोटो टाकत जा.
आबा मग दिसलं नाही पाहिजे का shopping?
चेहरे चेहरे काय कसे भुताडा भाताडा राहते.
हा, समोर पण आहे
भाजी
हे ठेवून दे तिथे
सगळे
पण आहे.
एकातच.
काय
हे ब्लाऊज वे.
ब्लाऊज.
आई इथंच राहू दे बघ. हे आतमध्ये इकडे पण आहे.
म्हणून तर आपण कम्फर्ट गाडीने पाठवणार. अडीचशे रुपये खर्च येते मग अडीचशे रुपये लागते.
हो, ते तर मोठा आहे ना खूप, त्याच्यामुळे.
उद्या येऊन जाते चंद्रपूरला बिनबा गेट पासून.
चला, आम्ही त्या शॉपमध्ये काही साड्या घेतल्या आणि नंतर एका दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो होतो. मा महाला अलंकार शॉप आहे, हे बघा ते शॉप मी दाखवते आहे. त्या शॉपमध्ये आम्ही बाकीच्या साड्या घेतल्या, खूप छान साड्या दाखवल्या इथे पण, त्यामुळे आम्ही इथेच आलेलो होतो, मागे पण आलेलो होतो. <laughs> दाखव दाखव दाखव.
कोणीच नाही भेटला आता. दाखव तरी.
हे बघा, आमच्या Ankushni side business चालू केला आहे, तो साड्या पण दाखवत आहे सगळ्यांना, सगळे मजा mastii करत आहे.
नागपूर का अलंकार शॉप मध्ये
ए ए एक मुलगी पाहिली तिथे मुख्य होती का म्हणते बाबा.
मामा ती मामा ती पस्तीसची आहे बरं.
हो
हे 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 म्हणून आम्ही गेले का ब्लॉग
चला, आपली shopping झाली, आम्ही घरी आलो मस्त. आणि हे पण मस्त आरामात बसले आहे. आता इकडे जेवणाची तयारी सुरू आहे.
अरे थकलो दिवसभर माझं काय shopping करून
बेसन स्पेशल मामी बनवत आहे, इकडे भात लावलाय, ह्या मामी उभ्या आहे.
आणि तू ब्लॉग बनवत आहे.
हा, आणि हे बघा, ह्या मामी पण कसा कांदा कापतात, असा कांदा कापत जा तुम्ही पण.
कोठारेचा कांदा.
तुम्ही पण कांदा कापायचा असेल तर असं कापत जा. पहा, प्लेट पण नाही घेतली, काहीच नाही घेतली. हा न्यू पॅटर्न. आणि इकडे दुसरा, हे बघ, हे आपली पद्धत छान आहे, जुनी जुनी पद्धत. ठीक आहे. आणि ह्या दोन नवऱ्या बा स्वयंपाक शिकायच्या तर गोष्टी करत आहे.
ए आम्हाला स्वयंपाक येतो पूर्ण. आता इतके सारे जण आहे ना म्हणून आम्ही बसलो.
हा हो हो,
कराच लागतं ना, करा लागते नाही, कराच लागते.
करावंच लागेल तुला. तुझे कारण
चला, आमचे पाहुणे निघत आहे आता.
बाय.
Bye bye.
तुम्ही नाही चालल्या, तुमचं जेवण व्हायचं आहे, थांबा.
जेवण व्हायचं.
त्या दोघी जेवण व्हायचे आहे बिचाऱ्यांचे.
जेवण झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
तेजू चालला?
हो, काम किया तो फल लेके जाएंगे, खाना खा के जाएंगे.
नाही, अंकू जाईल ना रात्री? जाईल तो, जाते अकरा साडे अकरा पर्यंत.
मामी सोडून.
हो हो, जेवण करून पाठवते.
चला बाय.
हो चला, बाय बाय.
चला ताई, येतो. या आता लग्नाला लवकर लवकर.
चला, चालले का? परत केव्हा येता?
लवकरच.
हा, लवकर लवकर ये, केळवण बाकी आहे तुझं.
हो हो.
ठीक आहे, मग केळवणचा पण एक मस्त व्लॉग बनवू आपण.
अरे हो, याल ना आता.
हा चला, आहे बा इकडे mastii बघा यांची.
कपडे किती आले येऊन जाऊन आहे.
हा
पत्रिका द्यासाठी येऊन जा सर.
तेरा तारखेला
वाव, मज्जा येते परीला.
हे जे आहे ना, डिलिव्हरी आणि येऊन जाऊ.
मस्त मस्त.
एक काम करा मामा, तेरा तारखेला येऊन जा.
काही राहिलं का आतमध्ये?
तुमचं कपडे घेणे होते, बारा तारखेला या.
कपडे घेणं होते.
कोण आहे?
गाडी पॅक झाली का?
नाही, दोन सीट पुन्हा,
एक जण मागे म्हणा,
आहे का बसायला जागा आहे?
दोन सीट पुन्हा आहे.
आहे का? जा तेजू जा.
गेला एक जण माग.
नाही, मी याकडे थांबव.
चला, गाडी भरत आहे आता हे.
चला व्हॉट्सअप.
मामा कुठे बसणार? मामा समोर बसणार. आई जा ना इकडे.
बाहेर.
आई चला, आता सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, आता सगळे चालले आपापल्या घरी. त्यामुळे आता आम्ही त्यांना बाय बाय करतोय. तर परी बघा कशी जायला मागे लागली होती सगळ्यांच्या. तेजू पण मस्त बाय करतोय. हे बघा, इथे प्लेन जात होता, तेजू दाखवत होता, म्हणून मी तुम्हाला पण दाखवलं शूट करून. चला तर आता हे सगळे निघणार. यांची खूप सारी shopping zali आणि परत त्यांना बारा तारखेला पण कपडे घ्यायला यायचं आहे. परत ते परत येतील कपडे घ्यायला, तेव्हा पण व्हिडिओ येईल. तेव्हा रुपालीचं केळवण वगैरे पण करायचं आहे, ते पण व्हिडिओ येतील. सगळे व्हिडिओ बघत राहा, कसे वाटतात ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा.